श्री स्वामी चरित्र सारामृत त्रयोदश अध्याय. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादशा अध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रीची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळप्पा प्रिय असे जाहला. वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठा धरून स्वामीसेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतसे. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे तयासी. तया ते एके समयासी.
काही बोलती समर्थासी. निर्लज्जासी सान्निध्य गुरु असे जाण निरंतर. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. अनेक उपाये करून शुद्ध केले बाळप्पाचे मन. स्वामीविणे दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्यामाजी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ. तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकारे बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्य रात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीसी बाळप्पा ते उठविले. श्रीते धरुनिया करी घेऊनी गेले बाहेरी. पाहुनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन. माझे गेले श्रेष्ठपण अपमान जाहला. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्निशी. घराणे सांगता समर्थासी. बाई ते शब्द ताडीती. अक्कलकोटी श्रीसमर्थ प्रथमता ज्याच्या घरी येत. चोळप्पा विख्यात स्वामिभक्त जाहला. एक तप पर्यंत स्वामिसेवा तो करीत. तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझे समर्थ. राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचिये मनात विचार येता त्वरित. सुंदराबाईसी लोंबत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर. म्हणे द्यावी जा चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी. बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून द्यावा की. ऐसे ऐकुनी सत्वर गंगुलाल जमादार. बाळप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले सत्वर आपणापासी चंद्रहार. परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिधला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईनेही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी. तो काढुनी तयास दुरी करावे राणी म्हणितसे. पहिलेच होते बाईच्या मनी सहाय्य झाली आता राणी. सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केली समर्थाची चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्थकृपेने होतसे.
असो एके अवसरी काय झाले नवल परी. बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळ वेष्टीत. एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रीजवळी. तयाची करोनिया झोळी समर्थे करी घेतली. अल्लख अल्लख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते. त्यांनी भिक्षा मागितली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता बसावे. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामीजवळी पातले. त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसले स्वामीपाशी. चोळप्पाच्या मानसी दुःख फार जाहले. स्वामीपुढे वस्तू येती त्या शिपाई उचलिती. चोळप्पा ते काही न देती ते ने तरी घेती हिरवोनी. चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागावोनी दृष्टोत्तरी ताडण करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडुनी स्वामी चरणासी म्हणती जावे येथोनी. ऐसा केला विचार जाहली असता रात्र. बाळप्पा गेले बेराडावर खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथोनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळप्पा येतो या समयासी. अंतर्ज्ञानी समर्थासी तात्काळ विदित जाहले. तेव्हा एक सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळप्पा दर्शनासी येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्याने. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्यालागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्याने मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशोब ठेवीत जपाचा. काढूनी दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरे ती कोणासी मानिनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थाचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाखविती. जे कोणी दर्शना येत त्यासी बाई द्रव्य मागत. धनधान्य साठवीत ऐशा प्रकारे करोनी. बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोरथोरी. बाईने राहावे दुरी श्रीचरणापासून. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकूम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयानी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले.
मग त्याने त्याच दिवशी पाठविले फौजदारासी. कैद करोनिया बाईसी आणावे म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधे फौजदार. बाई करी शोक फार घेत ऊर बडवुनी. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईचा. स्वामींचिया सेवेकरिता सरकारातुनी तत्वता. पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊनी गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोले तयासी द्रव्याशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामिसेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगून. करविले श्रींनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी. केली उत्तम प्रकारे समर्थ ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्यापि बाळप्पा राहत. श्रीपादुकांची पूजा करीत निराहार राहुनी. जे जे झाले स्वामिभक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. तयावरी श्रीसमर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित. स्वामीचरित्र सारामृत चरित्र सार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. दृढ निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता. जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामीराया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथासमर्थ सदा भक्त परिसोत त्रयोदशाध्याय गोडहा. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्दशाध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना जय जयाजी अघ शमना जय जयाजी परमपावना दीन बंदा जगद्गुरु. आपुल्या कृपेकरून त्रयोदशाध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित चरित्र अमृत. आता पुढे वदवावे. आपुल्या कथा वदावया बुद्धी देई स्वामीराया. चरित्र ऐकोनी श्रोतया संतोष होवो बहुसाळ. कैसे करावी आपुली भक्ती हे नेणे मी मंदमती. परिप्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगत असे. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण. अंतरी घ्यावे स्वामीचरण शुद्ध मन करोनी. प्रातःकर्मे आटोपुनी मग बैसावे आसनी. भक्ती धरोनी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान. सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध. अर्पावे नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामीच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूप दीप आरती अर्पून नमस्कार करावा. जोडोनिया दोन्ही कर उभे राहावे समोर. मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाम मंत्र श्रेष्ठ पै. आजानुबाहू सुहास्यवदन काषाय वस्त्र परिधान. भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघना परा तत्परा कैवल्यसज्ञा ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा. अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरू. सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया. भक्तजन तारावया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन. तूचि वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र. अष्टदिक्पाल आदी समग्र तूच रूप नटलासी. कर्ता आणि करविता तूच हवी आणि होता. दाता आणि देवदिता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुजलागी आदिम ध्यानाग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण. ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विशेषा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे. विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती. सहस्रमुखी निश्चयती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपाकटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसून. इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पाहावया पैलतीर. त्वन्नामवतरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना. भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदयी प्रगटो पै. शांती मनी सदा वसो वृथा अभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधुसमागम तुझे भजन उत्तम. तेणे होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गा अवलंबून. तितुकेच द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव ज्ञान अमृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागे. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्त्वता वर प्रसाद देतील. गुरुवार उपोषण विधियुक्त करावे स्वामिपूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. तेणे वाढेल बुद्धी सत्य सत्य हे त्रिशुद्धी. अनुभवाची प्रसिद्धी करताती स्वामिभक्त. श्री स्वामी समर्थ असा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेणे सर्वार्थ पाविजे. ब्राह्मणा क्षत्रियादिका लागुनी मुख्य जप हा चहुवर्णी. स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामीचरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील.
कैसी करावी स्वामिभक्ती हे नेणे मी मंदगती. परी असता शुद्धचित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामिभक्त मिरवूनि मिरवू नये लोकांत. जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाते. दंभे षोडशोपचारी ते प्रिय नव्हेची समर्था. भावे पत्रपुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंदकंदा जय जयाजी करुणासमुद्रा. विष्णु शंकराचिया छंदा कृपा करोनी पुरवावी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त चतुर्दशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभं भवति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत पंचदशोऽध्याय. श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन हठयोगादिक साधन. वेदाभ्यास शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारणी. अंतरी स्वामिभक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता. पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही नुरेची. वर्तत असता संसारी स्वामीपद आठवी अंतरी. तया ते या भवसागरी निश्चये तारिती समर्थ. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्रीसमर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. आपुली व्हावी प्रख्याती हे नसेची जयाच्या चित्ती. स्वेच्छेने वर्तन करीती काही न जाणीती जनवार्ता. कोणासी भाषण न करीती कोणाचे गृहा न जाती. दुष्टांतरे जन ताडिती तरी क्रोध नसेची. शीतोष्णाची भीती नसेची ज्याचिया चित्ती. सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुखदुःख समान सदा तृप्त असे मन. लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी. परमेश्वर रूप यती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती. ते करिता स्वामिभक्ती जन हासती तयाते. या वेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पिडिला बहुत दीन स्थिती तयाची. बसप्पा व्यवसाय करी पुरे न पडे त्यामाझारी. अठरा विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाझी जात. तो देखिले श्रीसमर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून तेयवरी केले शयन. ऐसे नवल देखून लोटांगण घालीतसे. अंतरी पडली खूण यती ईश्वरांश पूर्ण. म्हणोनी सुखे शयन कंटक शय्येवरी केले. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपाकटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामीचरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्त्वता. कर जोडोनिया स्तविता झाला बहुत सत्वरी. सकल ब्रह्मांडनायका कृपाघना भक्तपालका. पापताप आणि दैन्यहारका विश्वपते जगद्गुरू. पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरद हस्ते ठेविती तत्काळ मस्तकी याची. बसप्पाचे चरणी मन जडले तेपासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सान्निधी आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात. ऐसे पाहुनी हसत कुटील जन जयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला. घरदार विसरला वेडा झाला निश्चये. मग बसप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता. करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन परी मोलमजुरी करून. करीत होतो उपजीवन आता काय करावे. बसप्पा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय झाले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त. जना वादा न भीत नसे चाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामीसेवा करीत. तव झाली असे रात्र घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठूनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी वृक्ष दाटले नाना परी. मार्ग न दिसे त्यामाजारी चरणी रुतती कंटक. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली प्रती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल. भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्निसमान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधु उत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयासी जितुके पाहिजे तितुके घेई. न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडूनी त्वरित. करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलूनी घेत. तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट जाहले. तेथुनिया निघाले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडूनी पाहत. तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर घरी जाव त्या सत्वर. सुखे करावा संसार दारा पुत्रा पोषिजे. आनंदुनी मानसी बसप्पा गेला गृहासी. वर्तमान सांगता कांतेसी तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची वार्ता नुरेची दैन्याची. याविषयी ही बसप्पाची गोष्ट साक्षात घडितसे. असा तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जप अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्याचे दर्शने निरसून जाये ते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी स्वतःचे चरित्र. मन करोनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भाविक परिसुत पंचदशोऽध्याय गोडः. श्री स्वामी चरण अर्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.